नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे स्वप्नामध्ये हरीण दिसणं किंवा स्वप्नामध्ये हरणाचे पिल्लू दिसणं, त्याचा काय अर्थ होतो. हरणांचा कळप जर दिसला स्वप्नामध्ये तर त्याचे कोणते संकेत आपल्याला मिळतात. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का नेहमी काही ना काही स्वप्न आपल्याला पडत असतात. आपण दिवसभर जे बघतो, जसा विचार करतो तशाच गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली स्थिती काय, आपला स्वभाव कसा आहे किंवा आपलं स्टेटस काय याचा आपल्याला अंदाज स्वप्नामुळे येत असतो. तर मित्रांनो, स्वप्न हे आपल्याला फार महत्त्वाचं एक वरदानच लाभलेलं आहे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्याला स्वप्न पडत असतात त्याचे आपल्याला अर्थ लावता आले पाहिजे. आणि जर या स्वप्नांचा आपल्याला अर्थ लावता आला तर आपल्या जीवनामध्ये त्याचा आपल्याला लाभ करून घेता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं की निसर्गामध्ये अनेक गोष्टी आहेत, अनेक प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी किंवा संकेत आपल्याला देत असतात आणि त्याच्यापासून आपण शिकायचं असतं मित्रांनो. आणि मग आता हे त्याच्यामध्ये जर हे जर आपण विचार केला आणि त्यामध्ये जर आपल्याला हरण दिसलं स्वप्नामध्ये एखादं, आणि ते त्यातल्या त्यात जर गोल्डन कलरचं आपल्याला जर हरण दिसलं, सोनेरी म्हणजे आपण पिवळसर असं हरण जर दिसलं तर मित्रांनो याचा अर्थ असा आहे की आपल्याला काहीतरी धनप्राप्ती संदर्भात किंवा आपल्याला काही अचानक एखादा मोठा लाभ होण्याची शक्यता असते. लक्षात घ्या, एखादा हरण जर तुमच्याकडे बघत असेल, एखादा हरण जर बघत असेल तुमच्याकडे डोळे वटारून किंवा कान असे वरती करून जर तुमच्याकडे बघत असेल आणि तुम्ही ते स्वप्नामध्ये बघताय त्याच्याकडे, तुम्ही त्याच्याकडे बघताय, ते तुमच्याकडे बघताय, तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो, फार पूर्वीपासून तुमचा एखादा हरवलेला मित्र असेल किंवा हरवलेला म्हणण्यापेक्षा जो तुम्हाला अनेक वर्ष भेटलेला नाही किंवा लहानपणीचा एखादा मित्र असेल किंवा एखादी तुमची मैत्रीण असेल जी दुरावलेली असेल किंवा ज्याचं कधी तुमचं क पटलं नाही, ज्याचं जमत नव्हतं, अशा व्यक्तीची तुमची भेटही होणार किंवा ती व्यक्ती परत तुमचे जे पूर्वीचे संबंध होते आहेत ते चांगले होणार, याचा अर्थ असा असतो. स्वप्नामध्ये हरणाचं पिल्लू दिसणं, लक्षात घ्या, स्वप्नामध्ये हरणाचं पिल्लू जर दिसलं मित्रांनो तर तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये काही लाभ, वेगवेगळ्या प्रकारचे लाभ तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ ज्या मा माणसाच्या घरामध्ये संतती नाही आहेत, लक्षात घ्या, आपण म्हणतो अशी गोड बातमी तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तुमच्याकडे म्हणजे जनरली हरणाचं पिल्लू जर तुम्हाला दिसलं छोटं तर बऱ्याच वेळा जर तुम्हाला मुलं वगैरे आपण म्हणतो संतती वगैरे झाली तर ती मुलगी होईल असं त्या म्हणतात, लक्षात घ्या. हे सगळे स्वप्नांचे अर्थ आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हरणांचा कळप जर मित्रांनो तुम्हाला दिसला, मोठ्या प्रमाणावर जर दिसला तर तुमचं आयुष्य फार खुशीत राहील, फार आनंदी राहील, रोमॅन्टिक राहील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप एन्जॉय कराल आणि तुमच्या जीवनाचा तुम्ही लाभ घ्याल. एखादं जर हरिण जर तुमच्यापासून पळताना जर तुम्हाला जर दिसलं मित्रांनो तर याचा अर्थ असा सरळ आहे की तुम्हाला तुमच्या जी जवळची गोष्ट आहेत किंवा तुमची एखादी प्रिय गोष्ट आहे किंवा चांगला मित्र असेल त्याच्यापासून तुम्हाला दुरावा येण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. मुळात जनरली हरण हे दिसणं, हरण हा एक नाजूक प्राणी आहे, ते हरण तुम्हाला दिसणं हे अतिशय सुखी आणि आनंदी जीवनाची म्हणजे हे असते, लक्षात घ्या. त्याला आनंदी जीवन, तुमचं जीवन खूप सुखी आहे असा त्याचा अर्थ होतो.
मित्रांनो, हरण दिसण्याचे जसे वेगवेगळ्या प्रकारे जसे संकेत असतात मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगतो की हे संकेत कसे, हे स्वप्नशास्त्र आहेत मित्रांनो. त्याचे आपण अर्थ मानसिक किंवा मनाचे जे विचार असतात, मानसिक शक्ती किंवा आपली परिस्थिती, आपली सायकॉलॉजी काय ह्या गोष्टी कळत असतात आणि आपण काय विचार करतो असतात. एक ज्ञान आणि मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून ह्या व्हिडिओकडे बघावं. आपलं जे पूर्वीचं ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते पुढच्या पिढीपर्यंत जावं किंवा त्यांना ते मिळावं या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हरणाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.